मित्रांनो, गेले काही दिवस ritesh दादा कुठे आहे, ritesh दादा कुठे आहे असं सोशल मीडियावर सारखं सारखं विचारलं जात होतं. अभिनेता ritesh Deshmukh गेल्या काही दिवसांपासून बिग बॉस मराठीमुळे चांगलाच चर्चेत आहे. बिग बॉस मराठीच्या होस्टिंगची धुरा सांभाळत ritesh ने महाराष्ट्रातील प्रेक्षकांची मनं जिंकली. ritesh चा बिग बॉसमधला भाऊचा धक्का चर्चेत राहिला. भाऊच्या धक्क्यानं शोचा टी आर पी सर्वात अव्वल ठरला. पण आता भाऊ इज बॅक असं म्हणण्याची वेळ आली आहे, कारण बिग बॉसच्या फिनाले एपिसोडमध्ये ritesh पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज आहे. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबरला रंगणार आहे. फिनाले एपिसोडमध्ये ritesh दिसणार आहे. गेले दोन आठवडे ritesh परदेशी चित्रीकरणासाठी गेल्याने भाऊचा धक्का करता आला नाही असं सांगण्यात आलं. पण भाऊ नक्की होता कुठे हा प्रश्न सर्वांनाच आहे. ritesh Deshmukh भाऊचा धक्का सोडून दोन आठवडे लंडनमध्ये होता. बहुप्रतीक्षित housefull पाच या सिनेमाचं शूटिंग लंडनमध्ये होतं. कलाकारांनी housefull पाचचं लंडनमधील शेवटचं शूटिंग शेड्यूल पूर्ण केलं. कलाकारांचा क्रूझवरील फोटो सोशल मीडियावर viral होत आहे. त्याचप्रमाणे एमिरेट्स स्टेडियमवर मुले पत्नी चॅम्पियन्स लीग पाहण्यासाठी गेला होता. स्टेडियमवरचे फोटो त्याने शेअर केले होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.